शहा विधानसभा मतदारसंघाचा महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून आणि तुमचा घरचा उमेदवार म्हणून अक्कानी या ठिकाणी तुमच्याकडे या ठिकाणी विनंती करण्यासाठी आलेलो आहे तर गेल्या आठ दिवसापासून आजचा नववा दिवस आहे आणि ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी जनतेचा उत्कृष्ट असा प्रतिसाद आपल्याला या ठिकाणी मिळतोय त्याचं एकमेव कारण की ज्या तऱ्हेने पक्षाची फोडाफोडी केली ही महाराष्ट्राच्या जनतेला रुचविली नाही राज्यात बेरोजगारी बेकारी महागाई शिडी इन्कम टॅक्स यांच्या धाडी शेतकऱ्यांच्या मालाला भाताला आम्ही भाव नाही कुठल्याही योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही आणि यासाठी महाराष्ट्रातील जनता या सरकारला या ठिकाणी वैतागलेली प्रामुख्याने आपल्या मतदारसंघात जायला तर गेले वीस वर्ष या मतदारसंघात दरोडा पडतोय परंतु तो तो दो दोरवला दो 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 विकासावर न पडता टक्केवारी या ठिकाणी पडलेला आपल्याला या ठिकाणी बघतोय सातत्याने आपण बघितलं असेल की वीस वर्षात पहिल्या तीन टर्म मध्ये तर चार काम या बिरवाडीने दिलं असेल चुकून आता कुठून तरी आणलं असेल फक्त नारळ फोडण्याचं काम गेल्या दोन तीन महिन्यात या ठिकाणी होत आहे होता पण तीन चार पोते नारळ या ठिकाणी फोडले परंतु कामाचा विकासाचा ना पत्ता नाही आपण बघतोय की हा संपूर्ण आपला भाग हा टंचाई भाग आहे मी गेले पाच वर्ष सातत्याने या भागाची भागाची टंचाई दूर करण्यासाठी आपण प्रयत्न करतोय भावी सारखी योजना आणली आणि लोकांना सांगायचं की तिच्यात पाणी नाही परंतु ज्या कुठली योजना करत असताना तिचं पाणी आरक्षण घ्यावं लागते ती पाणी आरक्षण आपल्याला आहे आणि जेव्हा आपली योजना सुरू होईल तेव्हा ते, ते मराठवाड्याला पाणी सोडण्याचं बंद होईल आणि आपल्या हिशाचं पाणी आपल्याला मिळेल त्यामुळे अशा चुकीच्या यांना चुकीची माहिती देणाऱ्यांना आपण या ठिकाणी उभं करू खरं जेव्हा विजयाची नांदी केव्हा होते की गावातून घरातून कुटुंबातून जेव्हा माणसाला साथ मिळते तेव्हा तो, तो तेव्हाच विजयाचा तिला लागला असते या म्हणून या ठिकाणी माझा गाव माझं कुटुंब माझं बिरवाडी गाव हा संपूर्णपणे एक दिलाने एक मुखाने या ठिकाणी माझ्या पाठीशी आहे या गावासाठी स्वर्गीय विठ्ठलदा गाडे यांचं त्या गावासाठी परिसरासाठी तालुक्यासाठी आणि जे धरण आहे त्यासाठी मोठं योगदान आहे नक्कीच तुम्ही सर्व एक दादाच्या विचाराची या ठिकाणी मंडळी आहेत प्रामुख्याने पवार साहेबांच्या विचाराची मंडळी आहेत आणि महाविकास आघाडी घडत असताना या महाविकास आघाडीचे प्रणेते आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब उद्धवजी ठाकरे साहेब काँग्रेसचे राहुलजी गांधी साहेब आमचे सर्व कॉम्रेड नेते मंडळी इतर सिक्युलर पक्षाचे नेते मंडळी यांचा सर्वांची साथ या महाविकास आघाडीच्या निवडणुकीत आहे आज आपण या ठिकाणी बघतोय सर्व आपल्याला लाल टोपे या ठिकाणी दिसत आहे आज त्यांचे महत्वाचे प्रश्न आहेत शासनाचा पूर्वी आपल्या महाविकास आघाडी पूर्वीच्या काँग्रेसच्या काळात तेव्हा राजीव गांधींनी इंदिरा गांधीने घोषणा केली की राहील त्याचं घर कसे त्याची जमीन ही भूमिका तेव्हा घेतली आणि त्या आपल्या काळात आपल्याला वनपट्टी मिळत आहे या पाच वर्षाच्या या भाजपच्या दहा वर्षाच्या कार्यकाळ कोणत्याही प्रकारच्या ते वनपट्ट्या आपल्या नावावर झालेले नाहीत आहेत अडचण आहेत का तुमच्या जंगलात राहणारी आपली गाव आहेत रस्त्याला अडचण त्या ठिकाणी होते आणि हे सर्व प्रश्न सोडण्यासाठी पुन्हा आमच्या सरकार आणण्यासाठी आदरणीय शरद पवार उद्धवजी ठाकरे साहेब राहुलजी गांधी साहेब सेक्युलर कम्युनिस्ट कमु, आपले कम्युनिस्ट पक्षाचे सेक्युलर आरपीआय पक्षाचे सर्व नेते मंडळी एकत्र या माध्यमातून आलेले आहे हे भूमिका आपण या ठिकाणी घेत असताना विविध प्रकल्प या आपण तालुक्यात पाच वर्ष माझ्या काळात मंजूर केले बाहुली प्रकल्प बेरोजगारांना रोजगार मिळण्यासाठी एमआयडीसी प्रकल्प संकुल प्रशासकीय इमारत सर असे बस बसफोड असे अनेक प्रकल्प मंजूर केले परंतु त्या व्यक्तींनी मंजूर करण्यासाठी मेहनत घेतलीच नाही परंतु आयत्या पिठावर रोगट्या हो मारण्याचं काम सुद्धा या माणसाला जमलं नाही त्यामुळे आता आपण बघितलं असेल की जाहिरात होते दोनशे कोटी झाली ती पाचशे कोटी झाली होती पण तू त्याच्या टक्केवारी किती घेतली ते सांगत त्याचा आकडा देत नाही आणि म्हणून आता ती टक्केवारी या निवडणूक उडवण्याचं काम ही मंडळी या ठिकाणी करतील लोकांनी त्यांचा घ्या पण त्यांचा करेक्ट कार्यक्रम करा कारण पक्ष गद्दारीला या ठिकाणी आपला महाराष्ट्र तारा देत नाही आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ज्याने जेलमध्ये पवार साहेबांनी त्या साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ यांनी सोडून घेतलेलं आहे त्यामुळे उद्या तुमच्याकडे घड्याल सोड येतील त्यांना पुन्हा गावाच्या बाहेर हाकडल्याचं काम तुम्ही या निवडणूक करावं जे प्रलंबित प्रश्न आहेत आपल्या गावाच्या विकासाचा प्रश्न आहे या मतदारसंघाचा या विभागाचा विकासाचा प्रश्न आहे ते सोडवण्यासाठी तुमचा घरचा हक्काचा आणि रात्री दोन वाजता फोन उचलणार तुम्हाला घरचा उमेदवार या ठिकाणी एवढं की ठिकाणी विनंती करतो आणि आपण मला प्रचंड मताने विजय करा एवढच बोलतो आणि या ठिकाणी तम तू सर्व लाल सगळ